आज Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. santoshdeshmukh हत्या प्रकरणाची संतापाची लाट आज सगळ्याकडे सगळीकडे पाहायला मिळते. संतोष देशमुखांच्या खुनाचे फोटो समोर आलेत आणि लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सोशल मीडियावर सुद्धा लोकांकडून तीव्र संताप व्यक्त होतोय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्या सोबत आहेत. उदय, फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे, अधिकची माहिती
नक्की श्रद्धा, रात्री ज्यावेळेस हे santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणात जे दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं त्यामधील फोटो व्हायरल झाले होते आणि या फोटोमधून जे क्रूरता या सगळ्या आरोपींची दिसत होती त्यानंतर एक संतापाची भावना बीडसह राज्यभरात आपल्याला पाहायला मिळते आणि या सर्व प्रकाराचा निषेध करण्यासाठी आता आज Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. सुरुवातीपासूनच Beed जिल्ह्यातील जनतेनं देशमुख कुटुंबाला देशमुख कुटुंबाच्या सोबत राहत या प्रकरणात तपासाबाबत पाठपुरावा केला होता. वेगवेगळी आंदोलनं देखील Beed जिल्ह्यात झाली होती. आता यानंतर ज्यावेळी फोटो समोर आले त्यावेळी Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आली असून आता या बंदच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे. Beed जिल्ह्यातील शाळा देखील बंद राहणार असून एकंदरीतच या सगळं सगळ्या घटनाक्रमामुळे बीडमध्ये जी संतापाची भावना आहे ती या बंदच्या माध्यमातून व्यक्त केली जाणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. श्रद्धा.
माहिती घेत राहू. धन्यवाद उदय दिलेल्या माहितीसाठी.